नमस्कार. कीटकनाशक प्यायल्याने एका सुप्रसिद्ध बत्तीस वर्षीय अभिनेत्याचे दुःखद निधन झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग पाहूयात कोणता आहे तो सुप्रसिद्ध अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते रणवीर सिंग भंगू यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी आजवर अनेक सुप्रसिद्ध चित्रपटात महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. त्यांनी त्यांच्या अभिनयातून कलाविश्वात एक वेगळं स्थान निर्माण केलं होतं. तसेच सोशल मीडियावर देखील त्यांचे अनेक चाहते असून त्यांच्या अशा जाण्याने शोक व्यक्त करत आहेत. ते अवघे बत्तीस वर्षाचे होते. मात्र त्यांनी असे का केले याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.